नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे व मुंबई शहरातील सर्वात मोठा दहीहंडी उत्सव असलेला उत्सव म्हणजे संकल्प प्रतिष्ठानचा दहीहंडी उत्सव. संकल्प प्रतिष्ठान म्हणजे उत्सव आणि परंपरा जपणारे एक अनोखे नाते. संकल्प प्रतिष्ठानतर्फे विविध सण उत्सव हे समाजातील घटकांना एकत्रित आणून गुण्या गोविंदाने साजरे केले जातात. दोन हजार सहा सालापासून सातत्याने मोठ्या जोशात व उत्साहात सर्व सण संकल्प प्रतिष्ठानतर्फे साजरे केले जातात. त्यातीलच एक उत्सव म्हणजे दहीहंडी उत्सव. या दहीहंडी उत्सवाचं आयोजन शिवसेनेचे उपनेते माजी आमदार आयोजक रवींद्र फाटक यांच्यातर्फे येत्या सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संकल्प चौक रघुनाथ नगर येथे करण्यात आले आहे. संकल्प प्रतिष्ठान आयोजित संकल्प दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस यांचे यंदा विसावं वर्ष असून जागतिक विश्वविक्रम मोडणाऱ्या गोविंदा पथकास रोख एकवीस लाखांचं पारितोषिक या उत्सवात दिलं जाणार असून ठाणे व मुंबई उपनगरात सर्वप्रथम जे गोविंदा पथक संकल्प प्रतिष्ठान ठाणेतर्फे आयोजित दहीहंडी उत्सवाच्या ठिकाणी येऊन नऊ थर लावून सलामी देतील त्या पथकाला अकरा लाख रुपयांचे पारितोषिक देऊन गौरवण्यात येईल आणि त्यानंतर नऊ थर लावणाऱ्या पथकासही लाखोंची बक्षिसं देण्यात येतील. याबरोबर इतर गोविंदा पथकास देखील संबंधित रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे, अशी माहिती आयोजक व प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र फाटक यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
दरवर्षी आम्ही गोविंदा पथक आणि गोविंदाचे मंडळ ह्या दिवसाची वाट बघत असतात आणि संकल्प प्रतिष्ठान हे विश्व वर्ष साजरं करत आहे आणि आम्ही प्रत्येक गोविंदाला मान सन्मान देण्यासाठी आम्ही आमचं मंडळ प्रयत्न करत असतो आणि त्यांना चांगला सुविधा ते वर्षभर सहा महिने आठ महिने मेहनत करत, दोन दोन महिने आधी मेहनत करत असतात. जे गोविंदा छोटे गोविंदा असतील, मोठे गोविंदा असतील आणि त्याच्या पाठी ते मेहनत करत असतात. त्यांचा काहीतरी उद्या सोळा तारीखला त्याचा परफॉर्मन्स म्हणजे त्यांचा आता समजा त्यांनी दोन महिने तीन महिन्याची मेहनत केली आहे, त्या मेहनतीला चीज देण्यासाठी आम्ही संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून मोठा कार्यक्रम आयोजित केला जातो दहीहंडी उत्सव. त्याच्यामध्ये त्यांचा मान सन्मान झाला पाहिजे. ते प्रत्येकजण आपलं दरवर्षीप्रमाणे येऊन आपला जेवढे थर, सात थर असतील, आठ थर असतील, नऊ थर असतील, लावायचा प्रयत्न करतात.
सर, यंदा बक्षिसांचं स्वरूप काय असणार आहे आणि कोणकोणते कलाकार जे आहेत ते या दहीहंडी उत्सवाला भेट देणार?
बघा, विश्वविक्रम करणाऱ्याला आम्ही एकवीस लाखाचं प्राईज देणार आहे होणाऱ्यांना आणि ठाण्यामध्ये सर्वप्रथम जो नऊ थर लावेल त्याला आम्ही अकरा लाखाचं प्राईज आहे आणि बाकी आठ थर असतील, सात थर असतील, सात थर. त्याचबरोबर खास महिलांसाठी पण बक्षिसं ठेवली आहे. तीन हंड्या ठेवल्या आहेत मुंबईमध्ये, मुंबईसाठी एक ठेवली आहे, ठाण्यासाठी एक ठेवली आहे आणि महिलांसाठी एक आहे. दरवर्षीप्रमाणे संकल्प प्रतिष्ठान हे तीन दही हंड्या खेळ करत असतो आणि सगळ्यांना मान सन्मान देत असतो.
दरवर्षी दोनशे ते अडीचशे तीनशे गोविंदा इथे सहभागी होत असतात आणि सगळ्यांना आम्ही प्रयत्न करतो सगळ्यांना बक्षिसं मिळावी, सगळ्यांना त्यांचा मान सन्मान व्हावा. हे आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य असल्यामुळे प्रत्येक गोविंदाला मान सन्मान दिला जातो. या वर्षी मला आता गेल्या वर्षीपासून आपले हास्यजत्राची टीम, आम्ही हरकड आणि त्यांच्या सर्व टीम या गेल्या वर्षापर्यंत त्यांचं दुसरं वर्ष आहे. मला वाटतं संपूर्ण टीम या सा या वर्षी पण त्यांची असेलच आणि मराठी कलाकार सगळेच या स्टेजवरती परफॉर्म करणार आहेत. आता त्यांची नावं तुम्हाला हळूहळू उद्यापासून मिळाले जातील. त्याचबरोबर हिंदीमधील माझे सर्व मित्र हे दरवर्षी येत आहेत, ते दरवर्षी येणारच आहेत, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नवीन आणि वाढत जाणार आहे. त्याचबरोबर आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आमचे नेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब आणि सर्व माझे सहकारी मंत्री, आमदार या मंडळाला भेट देतात.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या ठाणे शहर जिल्हा अध्यक्षपदी समाजसेवक दिलीप यादव यांची बहुमतानं नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती करीत असताना समाजामध्ये आनंदाचे व उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. आज या निवड प्रसंगी ज्येष्ठ नेते रमेश सम्मुखराव, ज्येष्ठ समाजसेवक रमेश दोडके, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर राजपंके, रवी शिरसाट, नाना मगदूम, दीपक सावळे, गजानन वाघ, रोहित पवार, गणेश तांबे, दुर्गेश चांदणे, इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी समाजसेवक रमेश दोडके व नवनियुक्त अध्यक्ष दिलीप यादव यांनी माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे. येणाऱ्या काळात सर्व समाजाला सोबत घेऊन समाजहिताचे कार्य करणार असंही नवनियुक्त अध्यक्ष दिलीप यादव यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
मी रमेश दोडके, एक छोटा मातंग समाजाचा कार्यकर्ता आहे. मागील एक दोन महिन्यापासून जयंती समितीच्या माध्यमातून रेस्ट हाऊस येथे दोन वेळा मिटिंग लावण्यात आल्या. त्या काही वैचारिक पातळीमुळे त्या मिटिंग रद्द करण्यात आल्या. आत्ता समाजानं चोवीस तारीख जयंती समितीची डिक्लेअर केली आहे आणि आजची तारीख आहे तेरा तारीख आहे, तर त्या जयंतीला कमीत कमी नऊ दिवस नऊ दहा दिवस उरलेले आहेत. वेळ कमी असल्या कारणाने दिलीप यादव हे समाजाच्या दारात जाऊन समाजाला विनंती केली, बाबा अध्यक्ष कोण निवडायचा आहे. मग समाजाने प्रत्येक समाजाने सांगितलं, दिलीप भाऊ तुम्ही चांगलं काम करता, तुम्ही अध्यक्ष, आम्ही आम्ही तुम्हाला अध्यक्ष म्हणून स्वीकारतो. त्या त्यामुळे आज दिलीप भाऊ यांना अध्यक्ष म्हणून समाजाने घोषित केलंय आणि त्यांच्या ह्या वया पण याच्यामध्ये सगळ्यांची नोंद आहे, सगळ्या समाजाने त्यांना दिलेला पाठिंबा त्याची नोंद याच्यात आहे. या सह्या आहेत, या संपूर्ण सह्या आहेत समाजाने केलेल्या. जे कोर कमिटीचे शंभर लोक आहेत त्याच्यापैकी जवळ सत्तर टक्के ऐंशी टक्के लोकांनी सह्या त्यांना देऊन त्यांची मान्यता मंजूर केलेली आहे. त्यांना मी पुढील वाटचाल, त्यांचा मोठा बंधू म्हणून या नात्यानं त्यांना मी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि समाजाचं समाजकारण करताना समाजाच्या हिताच्या गोष्टी कराव्यात हेच त्यांना मी विनंती करतो.
बाबा, बहुत पावर है तुम लोग में, बहुत पावर है.
ए आभाळी बांधला दोर, जरा लागू दे असा हा जोर, आता चढायच बिन घोर, कोण टिकणार आपल्या समोर. हा आनंदाचा पोर लावी जीवाला घोर, झाला गल्लीत हा बोल बाला रे. फू बाई फू, फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. फू बाई फू, फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा.
दिघे साहेबांनी ही गोविंदा परंपरा चालू केली आणि पूर्ण महाराष्ट्रात याची व्याप्ती वाढली. गोविंदाची पंढरी म्हणून आपलं ठाणं ओळखलं जातं. गोविंदाचा उत्साह जो आहे सगळा ओसांडून वाहतोय. हा गोविंदा आता साता समुद्रापलीकडे गेलाय.
ओ केला दह्याचा पुरा त्या काला, हंडी लुटाया गोविंदा आला, नाद करायचा विषय टाळा, नाहीतर उतानी होशील गोपाळा. साऱ्या जगात खबर आपली डेअरिंग जबर, तुम्ही आकडा बोला आम्ही चढवू थर. फू बाई फू, फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. फू बाई फू, फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
ठाणे शहर पोलिसांच्या भिवंडी गुन्हे शाखेने पूर्व द्रुतगती महामार्गावर केलेल्या कारवाईत सुमारे सोळा किलो वजनाचे मेफेड्रॉन एमडी या अंमली पदार्थांची घबाड हाती लागली आहे. तसेच या प्रकरणी मुंब्र्यातील तन्वीर अहमद कमर अहमद अन्सारी वय वर्ष तेवीस आणि कोल्हापूरमधील महेश हिंदुराव देसाई वय वर्ष पस्तीस या सराईत गुन्हेगारांनाही अटक करण्यात यश आलंय. त्या दोघांकडून एमडी पावडरसह दोन कार, तीन मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा बत्तीस कोटी वीस लाख दहा हजार एकशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. यामधील बीएमडब्ल्यू या कारवर ठाणे महापालिकेचं लोगो असल्याने नेमकी ती गाडी राजकीय नेते मंडळीची किंवा महापालिका अधिकारी वर्गातील कोणाची आहे याचा शोध सुरू आहे. तसेच या कारवाईत आंतरराष्ट्रीय रॅकेटचा समावेश असल्याचा प्राथमिक तपासात समोर आलाय, अशी माहिती ठाणे गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव यांनी बोलताना दिली आहे. तर बीएमडब्ल्यू या गाडीच्या मालकासह ती चोरलेली आहे का याचाही तपास सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलंय. पूर्व द्रुतगती महामार्ग नाशिक ठाणे वाहिनीवरील रांजनोली भिवंडी बायपास जवळ नऊ ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास दोन जण एमडी घेऊन जात असल्याचं निदर्शनास आलं. त्यावेळी पोलिसांनी ही कारवाई केली आहे.
गुन्हे शाखा घटक दोनचे पोलीस शिपाई अमोल इंगळे, पोलीस हवालदार प्रशांत राणे यांना गोपनीय माहिती मिळाली होती की दोन इसम हे भिवंडी परिसरामध्ये मेफेड्रॉन एम डी हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहेत. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा घटक दोनचे पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे, ए पी I माळी आणि त्यांच्या टीमनं ए सी पी शेखर बागडे यांच्या पर्यवेक्षणामध्ये सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. एक तन्वीर अहमद अन्सारी राहणार मुंब्रा ठाणे आणि महेश देसाई राहणार उल्हासनगर ठाणे या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडून पंधरा किलो दोनशे चौऱ्याण्णव ग्रॅम एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. त्याचबरोबर दोन चार चाकी वाहने, मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा एकूण बत्तीस कोटीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. दोन्ही आरोपींना गुन्ह्यामध्ये अटक करून माननीय न्यायालयाने त्यांना उद्यापर्यंत दिनांक तेरा तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. या दोन्ही आरोपींवर पूर्वी एन डी पी एस अन्वये तन्वीर अहमदवर तीन गुन्हे दाखल आहेत आणि महेश देसाईवर चार गुन्हे दाखल आहेत. या दोन्ही आरोपींची पार्श्वभूमी ही अंमली पदार्थ विक्री किंवा अंमली पदार्थ सिंडिकेटच्या रॅकेटमध्ये सहभागी असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगानं गुन्हे शाखा घटक दोनचे पोलीस अधिकारी आणि पोलीस पथक हे सदरचा एम डी मेफेड्रॉन अंमली पदार्थ कुठून घेऊन आले, त्याचबरोबर हा अंमली पदार्थ कुठे बनवला, त्याची विक्री कोणाला करण्यात येणार होती, या पूर्ण अंमली पदार्थ विक्री रॅकेटमध्ये किंवा सिंडिकेटमध्ये कोण कोण अजून ड्रग पेडलर समाविष्ट आहेत किंवा खरेदी विक्री करणारे कोण इसम आरोपी समाविष्ट आहेत, त्या अनुषंगानं आम्ही अधिक तपास करीत आहोत. अजून यामध्ये आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये आंतरराज्य इतर राज्यामधील देखील काही आरोपी प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झाले आहेत. ही आंतरराज्य एक टोळी असल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास आलेले आहे.
तर चार चाकी गाडी आहे, त्यामध्ये लोगो वापरला गेलेला नाही महानगरपालिकेचा लोगो. त्यात अनुषंगाने काय तपास?
हा, त्या अनुषंगाने जे गाडीचे मालक कोण आहेत किंवा गाडी कोणाच्या नावावर आहे, त्याच्यावर काय स्टिकर आहेत, त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहोत.
काय राजकीय कनेक्शन आहे असं अं, काय निष्पन्न झालंय?
त्या गोष्टी सर्व तपासामध्ये समोर येतील. सध्या तपास सुरू आहे.
राग, लोभ, मद, मोह, मत्सर या भावनावर संयमाने मात करण्यासाठी नामरूपी संजीवन साधन आत्मसात करण्याची गरज आहे. साम्य, समानता हा वारकरी समाजाचा आत्मा आहे. संत ज्ञानेश्वरांनी विश्व हाच धर्म मानला असं प्रतिपादन मुद्रांक जिल्हाधिकारी व हबप कृष्णा महाराज जाधव यांनी केले. चांगला विचार हाच भगवंत आहे, चांगली कृती ही शाश्वत सत्य असते असा मोलाचा संदेशही त्यांनी आपल्या निरूपणातून दिला. ठाण्यातील श्री संत ज्ञानदेव सेवा मंडळ यांच्या वतीने संत ज्ञानेश्वरांचा सातशे पन्नासवा जन्मोत्सवाच्या निमित्ताने अकरा ते तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सर्वभूती सुखकृपा ज्ञानोबा माझा या खास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमात ज्ञानेश्वरीचे अभ्यासक आणि मुद्रांक जिल्हाधिकारी कृष्णा जाधव यांचे ज्ञानयोग, कर्मयोग आणि भक्तियोग या विषयावर तीन दिवस प्रवचन होणार आहे. त्यातील ज्ञानयोगाचे पहिले प्रवचन सोमवारी झाले. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या सातशे पन्नासवा जन्मोत्सव हा वारकऱ्यांसाठी आनंदाचा क्षण असल्याचं सांगून जाधव म्हणाले, रूढी परंपरांचा पगडा असलेल्या समाजाला नवनीत देण्याच्या दृष्टीने संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी प्राकृतात सांगितली. भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी यात रणांगणावर सांगितलेलं तत्वज्ञान आहे. जगात कुठेही रणांगणावर तत्वज्ञान सांगण्यात आलेलं नाही. आपले जीवन हेही रणांगणच आहे. आपल्या नातेवाईकांसोबत कसे लढू म्हणून अर्जुनाच्या मनात निर्माण झालेली गजबज दूर करण्यासाठी कृष्णाने त्याला सांगितलेलं तत्वज्ञान म्हणजे ज्ञानयोग आहे असं त्यांनी नमूद केले. आपले शरीर आपण चालतो असे प्रत्येकाला वाटते, पण आपले शरीर हे पाच इंद्रिय, पाच कर्म इंद्रिय आणि चार आंतरइंद्रिय चालवत असतात. मन, चित्त, बुद्धी आणि अहंकार हे ज्ञानेंद्रियांना आज्ञा देतात. मन आणि अहंकार बुद्धीला सुप्त ठेवण्याचा प्रयत्न करतात, तर बुद्धी अहंकार आणि मनाला थोपवण्याचं काम करते. तेव्हा माणसाच्या हातून दुष्क्रिय घडत नाही. सत्ता संपत्ती माणसाला उन्नत करतात, तर या मनाला खतपाणी घालण्याचं काम अहंकार करत असतो. कर्माच्या प्रतिक्रियेतून निर्माण होणारे सुख आणि दुःख आपल्याला समजून घेण्याच्या चैतन्यरूपी प्रवाह म्हणजे आत्मा असल्याचं जाधव यांनी म्हटलंय. राग, लोभ, मद, मोह, मत्सर या भावनावर संयमाने मात करण्यासाठी नामरूपी संजीवन साधन आत्मसात करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली आहे. साम्य, समानता हा वारकरी समाजाचा आत्मा आहे. संत ज्ञानेश्वरांनी विश्व हाच धर्म मानल्याचं त्यांनी सांगितले. जाधव यांच्या ज्ञानयोगावरील रसाळ निवेदनाने श्रोते मंत्रमुग्ध झाले. यावेळी श्री संत ज्ञानदेव सेवा मंडळाचे अध्यक्ष अजित मराठे यांनीही हबप कृष्ण महाराज जाधव यांचे स्वागत केले.
माऊलींचा जन्मोत्सव हा सातशे पन्नासावा आहे आणि हा सर्व वारकरी संप्रदायासह महाराष्ट्रातील आणि जगभरातील भगवत भक्तांसाठी एक मांदियाळी आहे, आनंदाचा उत्सव आहे. आणि या उत्सवाच्या निमित्तानं आपण माऊलींनी सांगितलेलं जे तत्वज्ञान आहे त्याचा एकदा उहापोह व्हावा, जनमनापर्यंत ते तत्वज्ञान जावा जावं आणि त्या माध्यमातून लोकांचं प्रबोधन व्हावं. माऊलींचं तत्वज्ञान हे सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये उपयुक्त ठरणारं तत्वज्ञान आहे आणि त्या अनुषंगाने हे तत्वज्ञान, या तत्वज्ञानाची जेवढ्या वेळेला आपण पारायण करू तेवढं कमीच आहे. आणि बस हा सोहळा जो आहे सातशे पन्नासावा उत्सव, जन्म उत्सव जो आहे तो साजरा करत असताना आपण एक सगळे एकत्र येऊन हा उत्सव साजरा करूया या भूमिकेतून हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. ज्ञानेश्वर सेवा मंडळ जे आहे आणि पुढारी यांच्या संयुक्त विद्यमानं आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये पाच दिवस दिवस प्रवचन होणार आहे आजपासून पंधरा तारखेपर्यंत आणि प्रत्येक दिवशी प्रवचनाचा विषय वेगवेगळा आहे. पहिल्या दिवशी मी ज्ञानयोग सांगणार आहे, दुसऱ्या दिवशी कर्मयोग आणि तिसऱ्या दिवशी भक्तियोग सांगणार आहे. चौथ्या आणि पाचव्या दिवशी किसन महाराज साखरे यांचे चिरंजीव जे आहेत ते या ठिकाणी हरिभक्तपरायण आपलं ज्ञानेश्वरांच्या प्रती त्यांचं असलेलं जीवन कार्य हे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं या उद्देशानं प्रवचन करणार आहे. ज्ञानयोग हा मानवी जीवनामध्ये असलेलं आपल्या शरीरातलं तत्वज्ञान समजणार आहे, समजून देणार आहे. कर्मयोग हा मानवी जीवनामध्ये कुठलं कर्म चांगलं आहे कुठलं वाईट आहे याचा विवेक देणार आहे. आणि भक्तियोग हा माणसाच्या शरीराला, आत्म्याला, मनाला एक चांगल्या विचारापर्यंत घेऊन जाण्यासाठी कारणीभूत ठरणार आहे. अशा पद्धतीनं मला वाटतं कमीत कमी भाषेमध्ये, कमीत कमी शब्दामध्ये आपल्याला व्यक्त होता येईल.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.